बँकर बनायचं आहे तर वर्षातली सगळ्यात महत्त्वाची जाहिरात आलेली आहे, ज्याला आपण I B P S clerk म्हणतो, राईट. तर मी आज तुमच्यासोबत I B P S clerk he notification discuss करणार आहे. काय जवळजवळ सहा हजार एकशे अठ्ठावीस प्लस म्हणजे अराउंड साडेसहा हजारच्या आसपास जागा निघलेत असं म्हणेन मी. आणि ह्या जागा अजून वाढतील, कारण पाच बँकाच्या अशा आहेत ज्या जागा अजून रिपोर्ट केलेल्या नाही आहेत, ते पुढे जाऊन जागा रिपोर्ट करतात. तर ह्या केसमध्ये धरून चाललं की लमसम एक दहा हजारच्या आसपास जागा निघते असं म्हणून. आता सध्या डिक्लेअर झाले सहा हजार दोनशेच्या आसपास, ज्या जागा पुढे जाऊन वाढतील अराउंड साडेतीन हजारच्या आसपास, म्हणजे अराउंड आठ नऊ दहा हजारच्या आसपास ह्या जागा. हे प्रत्येक वर्षाचा रेकॉर्ड आहे, पुढे जाऊन जागा वाढतात. आता ही वेकन्सी काय आहे, हे कम्प्लीट जॉब प्रोफाईल काय आहे, ओके, किंवा अप्लाय करण्यासाठी काय क्रायटेरिया आहे, हे कम्प्लीट गोष्टी आपण इथं डिस्कस करणार आहोत. तर माझं नाव आहे जी एस पवार, तुम्ही जसं मला सगळेजण ओळखत असाल, बरेच व्हिडिओ आपले आलेले आहेत. तर आपल्या सर्वांचं मी Vidya Prabodhiniच्या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतोय. चला मग आजचा व्हिडिओ आपण चालू करूया. बरं, तर जसं की Banking तुम्हाला जायचं असेल, SBI सोडून ज्या सरकारी बँका आहेत, राष्ट्रीयकृत बँका ज्याला आपण नॅशनलाइज बँक्स म्हणतो, सध्या भारतामध्ये अशा अकरा बँका आहेत SBI ला सोडून. आणि जर तुम्ही मला म्हटलं की सध्या टोटल सरकारी कमर्शियल बँका किती, तर बारा आहेत SBI ला धरून. पण SBI ह्या लिस्टमध्ये येत नाही, कारण SBI ची परीक्षा वेगळी होते पहिल्यापासून. आणि SBI ला जर तुम्ही सोडला जे का बाकी सरकारी बँक आहे त्यांच्यासाठी एकच कॉमन परीक्षा होते. Clerk घ्यायचा असेल, PO घ्यायचा असेल, एसओ घ्यायचा असेल तर Clerk ची वेगळी जाहिरात, PO ची वेगळी जाहिरात, एसओची वेगळी जाहिरात. तर त्यालाच आपण IBPS म्हणतो, Institute of Banking Personnel Selection. तर बँक कर्मचारी निवड आयोग करून ही परीक्षा घेतली जाते. ठीक आहे. तर दोन हजार चोवीसची जाहिरात आलेली आहे, तुमची सिलेक्शन जे आहे ते पंचवीस मध्ये होतील, पंचवीस सव्वीस साठी. तर आपण याच्यामध्ये सगळ्या महत्वाच्या गोष्टी हळूहळू समजून घ्यायचा प्रयत्न करूया. बघा, तर ऑनलाईन रजिस्ट्रेशन कधीपासून चालू झाले, त्याचे एक जुलैपासून फॉर्म भरायला चालू झाले आणि तुम्ही भरू शकता एकवीस जुलैपर्यंतच. म्हणजे फॉर्म भरण्याचा जो कालावधी आहे हा अराउंड एक ते एकवीस म्हणजे एकवीस दिवसाचा आहे. तर एकवीस जुलैच्या तुम्हाला हा फॉर्म भरावा लागेल. तर शेवटच्या तारखेची वाट बघू नका, कारण नंतर काय होतं लास्टला सर्व्हर कधी कधी डाऊन होतात, मग तुम्ही रात्री वगैरे बसून मग काय करता, फॉर्म भरायचा प्रयत्न करता. तर बेटर असेल की तुम्ही जसं तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल, तुमच्या क्वेरी क्लिअर झाले असतील तर नक्कीच तुम्ही लगेच फॉर्म भरून घ्यावा. आता पुढे जाऊया चला. तर फॉर्म भराय कधी चालू झाले तर हे मी तुमचं सांगितलेलं. ऑनलाईन एक्झाम कधी बघा ऑगस्टमध्ये. कॅलेंडरनुसार I B P एसचं कॅलेंडर पण आलेलं आहे, जसं की जानेवारीमध्ये ते डिक्लेअर करतात. तर कॅलेंडरनुसार यांची जी एक्झाम आहे ते ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यापासून चालू होते, कारण ऑगस्टमध्ये सुरुवातीला आर आर बीचे एक्झाम होतात, ज्याचा आता फॉर्म डेट्स वगैरे क्लोज झाले, तर आता परीक्षेची कॉल लेटर वगैरे येतील थोड्या दिवसामध्ये. तर आर आर बी झालं की लगेच I B P S clerk exam होते. तर ऑगस्टमध्ये ही प्रिलिम एक्झाम होणार आणि मेन्स एक्झाम जी आहे ही ऑक्टोबरमध्ये होणार. ओके, ऑगस्ट नंतर सप्टेंबर आणि ऑक्टोबर अराउंड एक महिन्याच्या कालावधीमध्ये ह्या मेन्स होऊन जाते. आणि यांचे जे सिलेक्शन आहे हे डिक्लेअर कधी होतं, एप्रिलमध्ये. I B P एसचा जो रिझल्ट लागतो आर आर बीचा सोडून I B P S clerk, I B P S P O आणि I B P S S O, तर त्यांचा रिझल्ट हा फिक्स लागतो एक एप्रिलला प्रत्येक वर्षी. लक्षात ठेवा, एक एप्रिलला तुमचा रिझल्ट हा लागतो की तुम्ही सिलेक्ट झालाय की नाही फायनली हे समजतंय तुम्हाला. तर अराउंड एक सहा महिन्याची प्रोसेस आहे जास्तीत जास्त म्हणेन. तर डिसिप्लिन तुम्ही जर फॉलो केलं तर नक्कीच तुम्ही बँकमध्ये Clerk बनवू शकता. ठीक आहे, तर फार चांगल्या वेकन्सी आहेत असं म्हणूया आपण. एक्झाम वगैरे सगळं तुमचं ऑनलाईन आहे कंप्लीट प्रोसेस.
तर याच्यामध्ये मी सर्व गोष्टी हायलाईट करून ठेवल्या ज्या महत्वाच्या आहेत. तर आपण आता पुढे बघूया याच्यामध्ये काय काय महत्वाचं आहे. तर बघा, इथे मी हायलाईट केलेले आहेत बँकांना, म्हणजे कुठल्या कुठल्या बँका याच्यामध्ये आहेत. तर टोटल अकरा बँक आहेत SBI सोडून. याच्यामध्ये सरकारी टोटल बारा आहेत म्हटलं मी, पण SBI सोडून जे अकरा बँका होत्या त्यांच्यासाठी ही परीक्षा होते. तर याच्यामध्ये ह्या सगळ्या सरकारी बँका तुम्ही बघू शकता, ऐकलं असेल तुम्ही, आजूबाजूला शाखा पण तुम्हाला दिसतील यांच्या. तर Bank of Baroda, Bank of India, Bank of Maharashtra, Canara Bank, Central Bank of India, Indian Bank, Indian Overseas Bank, Punjab National Bank, Punjab and Sind Bank, UCO Bank आणि युनियन बँक ऑफ इंडिया ह्या बँका याच्यामध्ये येतात ज्या भारत सरकारच्या आहेत, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या आहेत. ओके, म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया अंडरटेकिंग आहे. आणि बाकी कुठल्याही बँका तुम्ही जर ह्या सोडून बघत असाल तर त्या खाजगी असतील किंवा कोऑपरेटिव्ह असतील किंवा फॉरेन असतील किंवा लोकल एरिया बँक्स असतील किंवा स्मॉल फायनान्स बँक असतील किंवा पेमेंट बँक असेल. बँकांमध्ये अनेक वेगवेगळे प्रकार आहेत हे तुम्हाला माहित आहे. ओके, टोटल सरकारी बारा आहेत, ह्या अकरा बँका आणि SBI जो वेगळा ग्रुप आहे. ओके, पण गव्हर्नमेंटच आहे, पण त्यांची एक्झाम्स वेगळे वेगळे होते. तर हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर ह्या टोटल अकरा बँकांसाठी ही जाहिरात आलेली आहे. आता मग Clerk म्हणजे कोण? Clerk च्या जागा आहेत या सगळ्या. तर Clerk म्हणजे तुम्ही बँकेत गेल्यानंतर जे तुम्हाला बोलणारी लोक असतात, सपोर्टिंग अकाउंट काढायला बसलाय बसलेले व्यक्ती किंवा पैसे द्यायला बसलेले कॅशियर आहे व्यक्ती किंवा जे काही फ्रंट डेस्क पर्सन तुम्हाला दिसतील, सिंगल विंडो ऑपरेटर वगैरे, तर हे सगळे Clerk लोक आहेत. ठीक आहे. आणि यांची पुढे जाऊन पुढे प्रमोशन पण होते, सिनियर Clerk होतात, इंटरनल एक्झाम देतात आणि प्रमोट पण होतात, ऑफिसर पण बनतात. ओके, किंवा तुम्ही एक्सटर्नल एक्झाम देऊन पण तुम्ही प्रमोट होऊ शकता किंवा म्हणजे वरती जाऊ शकता. इंटरनल एक्झाम हा एक तुमच्याकडे सोर्स आहे प्रमोट होण्याचा आणि एक्सटर्नल एक्झामच्या ओपन मार्केटमधून तुम्ही देताय. ठीक आहे. समजा एखादा मुलगा आहे, ह्या वर्षी Clerk झाला आणि त्याची तयारी नक्कीच ऑफिसर लेवलची आहे आणि तो I B P S PO पण तयारी करून पुढच्या वर्षी PO झाला, तर नक्कीच तो ओपन मार्केटमधून एक्झाम देऊन प्रमोट वरती गेलेला आहे, म्हणजे PO झालेला डायरेक्टली. किंवा तुम्ही समजा काही एक्झाम असतात जे आय बी <coughs> किंवा सी आय बी वगैरे, सॉरी, तर जे I B C I B ह्या जे एक्झाम दिला की तुमचा स्केल वाढतो, पेमेंट वाढतो वगैरे. ओके, किंवा बऱ्याच अशा वेगवेगळ्या एक्झाम्स होतात ज्यातून तुम्ही प्रमोशन घेऊ शकता किंवा तुमचा स्केल वाढवू शकतो, ह्या सर्व गोष्टी असतात. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ह्यासाठी तुम्हाला बँकेत एंट्री मारायला पाहिजे ॲज अ Clerk म्हणून किंवा ॲज अ ऑफिसर म्हणून, ज्याला आपण PO म्हणतो किंवा एसओ पण म्हणतो, स्पेशलिस्ट ऑफिसर. तर ही जी जाहिरात आहे ही स्पेसिफिकली Clerk साठी आहे. टोटल सहा हजार दोनशेच्या आसपास जागा आहेत आणि या पुढे जागा वाढतील अजून, मेन्सच्या कालावधीनंतर ह्या जागा वाढतात. त्यामुळे कधी बघा प्रीचा कट ऑफ जास्त लागतो, कारण प्रीला जागा जेवढ्या आहेत तेवढ्या स्टेबल राहतात. कारण काही बँका जसं आळशी आहेत, जसं की एक बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र, ही बँक काय करते, फार लेट जागा डिक्लेअर करते. म्हणजे IBPSC प्रोसेस संपत आली की पटकन जागा होतात आणि आम्हाला एवढ्या जागा द्या असं त्यांना म्हणतात, म्हणजे आम्हाला एवढी मुलं द्या, मग त्यावेळेला त्यांच्या जागा पटकन वाढतात नोटिफिकेशनमध्ये. म्हणजे याचा अर्थ असा होतो की बँका सध्या बिझी आहेत त्यांच्या कामामध्ये. ज्यावेळेला IBPSC नोटिफिकेशन आली तर IBPS काय करतं, आपल्या डेटनुसार सगळ्या गोष्टी भरून घेतो, त्या त्या डेटला त्यांचे एक्झाम वगैरे होतात आणि सिलेक्शनच्या आधी सगळ्या बँकांना रिपोर्ट करावं लागतं की आम्हाला एवढ्या जागा ह्या वर्षी लागणार आहेत आणि त्यानुसार मग IBPS त्या सगळ्या जागा इन्क्लूड करताना कट ऑफ पण त्या रेंजमध्ये लागतो मेन्सला पुढे जाऊन. त्यामुळे मेन्सचा कट ऑफ कधी कमी पण कमी लागतो, पण जागा त्यावेळेला वाढलेले पण असतात आणि मेन्स तशी टफ असते. त्या दोन्ही गोष्टी रिझन्स आहेत यासाठी मी जे काय म्हणतोय. आता पुढे बघा, ह्या अकरा बँका त्या तुमच्या लक्षात आल्या असतील. आता ह्यासाठी एलिजिबिलिटी ग्रॅज्युएशन वगैरे पूर्ण पाहिजे. ठीक आहे. एज लिमिट किती आहे, कमीत कमी वीस पाहिजे, जास्तीत जास्त अठ्ठावीस पाहिजे. आता एक मुलगी आहे, ती म्हणत होती की सर माझं वय वीस चालू आहे तर मी एलिजिबल आहे का? तर नाही, वीस संपलेला असायला पाहिजे, मिनिमम वीस पाहिजे. आणि मॅक्झिमम तुमचं वय किती पाहिजे? अठ्ठावीस. म्हणजे Clerk ला जास्तीत जास्त अठ्ठावीस एज लिमिट चालतं आणि कमीत कमी वीस पूर्ण असायला पाहिजे. म्हणजे तुमचा जन्म हा एकोणीशे शहाण्णव नंतरचा असला पाहिजे, दोन जुलै एकोणीशे शहाण्णव नंतरचा आणि एक जुलै दोन हजार चारच्या आतचा असला पाहिजे. म्हणजे तुमचा जन्म हा शहाण्णव ते दोन हजार चारच्या दरम्यान पाहिजे, तर नक्कीच तुम्ही ह्या पदांना एलिजिबल आहे. म्हणजे सिंपल भाषेमध्ये तुमचं वय वीस पूर्ण पाहिजे आणि जास्तीत जास्त अठ्ठावीस चालतं. आणि त्यानुसार पुढं एज रिलॅक्सेशन पण आहे कॅटेगरीच्या मुलांना अटेम्प्ट जास्त मिळतात. जसं की समजा एखादा एस सी कॅटेगरीचा मुलगा आहे तर अठ्ठावीस अधिक पाच पर्यंत देऊ शकतो, वयाच्या तेहतीस पर्यंत एक्झाम देऊ शकतो. तर बाकी कॅटेगरीच्या मुलांना पण एज रिलॅक्सेशन आहे. तर हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर आता आपण पुढे जाऊया. तर पुढे याच्यामध्ये अजून काय काय महत्वाचं आहे बघा. तर ह्या सगळ्या गोष्टी मी हायलाइट केलेल्या आहेत, ज्यामध्ये एक आहे एक तर यामध्ये ज्या हायलाइट केलेल्या गोष्टी आहेत ते काय काय था इथे येते बघा. Proficiency in the local official language of the state U T. Candidate should know how to read, write and speak the official language of the state or union territory for which a candidate wishes to apply is preferable. म्हणजे ज्या राज्याला तुम्ही अप्लाय करणार, I B P S काय म्हणाले बघा, ज्या राज्याला तुम्ही अप्लाय करणार त्या राज्याची तुम्हाला लँग्वेज माहिती असणं गरजेचं आहे. रीड, राईट, स्पीक म्हणजे तिन्ही गोष्टी तुम्हाला आल्या पाहिजेत. त्या ज्या मुलांना हे येतं ते त्यांना आम्ही प्रेफरन्स देऊ असं म्हणतात. म्हणजे तुम्ही म्हणणार जर का सर आम्ही ह्या राज्याचे नाही आणि आम्ही ह्या राज्याचं पण वेगळ्या राज्यामध्ये अप्लाय करणार आहे तर एलिजिबल आहे का? तर एलिजिबल आहे. तुम्हाला ती भाषा फक्त आली पाहिजे, ज्याला आपण रीडिंग, रायटिंग अँड स्पीकिंग म्हणतो. तिन्ही गोष्टी तुमच्या चेक होतात डीबीच्या वेळेला. तर डेफिनेटली ह्या गोष्टी तुमच्या विचार लक्षात असल्या पाहिजे. ओके, आता पुढे जाऊया आपण. पुढे अगेन महत्वाच्या गोष्टी काय त्याच्यामध्ये बघा. हा फॉर्म फी किती आहे? एक्झाम फॉर्म फी जेव्हा तुम्ही फॉर्म भरताय तर तुमची एक्झाम फॉर्म फी आहे आठशे पन्नास रुपये ओपन कॅटेगरीच्या मुलांना. ओपन कॅटेगरीच्या मुलांना म्हणजे तुम्ही जनरल कॅटेगरीच्या मुलं असाल आणि फॉर्म भरत असाल तर तुम्हाला आठशे पन्नास रुपये भरावे लागतील, जनरल आणि ओबीसी लक्षात ठेवा. आणि जर का तुम्ही कॅटेगरीचे मुलं असाल जसं की S C, S T, P W D, ex serviceman, okay, तर ह्या सर्व टाईपच्या मुलांना फीज आहे फक्त आणि फक्त एकशे पंच्याहत्तर रुपये. म्हणजे आठशे पन्नास रुपये जनरलच्या मुलांना आणि कॅटेगरीच्या मुलांना एकशे पंच्याहत्तर रुपये. हे तुमच्या लक्षात आलं असेल. फॉर्म भरताना तुम्हाला एवढी फी भरावी लागते. आता एक्झाम कशी होते मग? तर यांची एक्झाम कशी होते? दोन स्टेजमध्ये होते, प्री आणि मेन्स होते. त्याला इंटरव्ह्यू नसतात. Clerk चे कुठल्या प्रकारचे इंटरव्ह्यू होत नाहीत, ऑफिसरचे फक्त इंटरव्ह्यू होतात, हे तुम्हाला माहिती आहे. तर प्री एक्झाममध्ये जसं की काही चेंजेस नाही आहेत, रेग्युलर जसं जाहिरात येते त्या पद्धतीनं इंग्लिश, न्यूमरिकल ॲबिलिटी आणि रिझनिंग. बघा बरेच जण म्हणतात कसं क्वांट का दिलेलं नाही, न्यूमरिकल ॲबिलिटी का म्हटले? आता बरेच जणांना मुलांना हे पण समजत नाही. न्यूमरिकल ॲबिलिटी जिथं म्हटलं जातं तिथं सिम्पल सिलेबस असतो, म्हणजे मॅथ्सचा एकदम सिम्पल भाग. न्यूमरिकल म्हणजे लाईक कॅल्क्युलेशन बेसवरती क्वेश्चन तिथं जास्त येतात. म्हणजे जिथं क्वांट हा शब्द वापरतो तिथं कम्प्लीट क्वांटला महत्व दिलं जातं, अरिथमॅटिकचे क्वेश्चन वगैरे जास्त असतात. तर हे असं आहे. तर न्यूमरिकल ॲबिलिटी म्हणजे सिम्पल भाग असतो. रिझनिंग जसं आहे, रिझनिंगमध्ये काही चेंजेस येत नाहीत, पण मॅथ्समध्ये न्यूमरिकल ॲबिलिटी आणि क्वांटिटी ॲप्टिट्यूड असे शब्द वापरले जातात. तुम्ही ऑफिसरचा जर का जाहिरात बघितली तर क्वांट हा शब्द वापरतात. तर इथं वेटेज आहे बऱ्याच गोष्टींना, बऱ्याच गोष्टींची टॉपिक्सची लेवल ऑफ डिफिकल्टी वाढते. पण जिथं इझी सिलेबस आहे तिथं सिम्पल भाषेमध्ये न्यूमरिकल ॲबिलिटी असं म्हटलं जातं. Simple simplification, number series, data interpretation, quadratic equation अशा क्वेश्चनवरती जास्त त्यांचा भर असतो, ज्यावेळी तो असे शब्द ऍड केलेले असतात. आणि काय तुमचं इंग्लिश, तर इंग्लिशचे तीस क्वेश्चन असतात, तीस मार्क्स आहेत. न्यूमरिकल ॲबिलिटी म्हणजे गणितचे पस्तीस क्वेश्चन पस्तीस मार्क्स आणि रिझनिंगचे पस्तीस क्वेश्चन पस्तीस मार्क्स. म्हणजे धरून चला की शंभर क्वेश्चन शंभर मार्क्स असतात, एक क्वेश्चन एक मार्क्स. आणि तुम्हाला सेक्शनल वेळ असतो इथे, आर आर बी सारखं नाही येते. आर आर बीला कंपोजिट वेळ असतो पंचेचाळीस मिनिटं, पण इथं तुम्हाला सेक्शनल वेळ आहे, ह्याला वीस मिनिटं, याला वीस मिनिटं आणि याला वीस मिनिटं. आणि सेक्शनल वेळ तो तिथं स्पेंड करावा लागतो, तो हा सेक्शनचा राहिलेला वेळ तुम्हाला दुसऱ्या सेक्शनमध्ये वापरता येत नाही. तर अशा पद्धतीने एक तासाची ही एक्झाम होते. त्याला जर का तुम्ही क्वालिफाय झाला तर तुमची सेकंड स्टेजला तुम्हाला कॉल लेटर येतात, त्याला आपण मेन्स म्हणतो. तर मेन्समध्ये कसं असणार आहे बघा, यांचे एकशे नव्वद प्रश्न असतात टोटल. आता यांची लेवल ऑफ डिफिकल्टी थोडीशी टफ होते मेन्स, कारण अभ्यास करते वेळी कधी लक्षात ठेवा तुम्ही मेन्स ओरिएंटेड केला पाहिजे, प्री ओरिएंटेड नाही. कारण प्रीचा सिलेबस एकदम सोपा असतो. ब्रोकन नॉलेज घेऊन जर तुम्ही समजा थोडेफार प्रॅक्टिस केला असेल तुम्ही प्री आरामात पास होऊ शकता. पण मेन्स क्रॅक करणं चॅलेंजिंग असतं, कारण मेन्सला सगळी अभ्यास केलेली मुलं येतात, त्यामुळे तिथं लेवल ऑफ डिफिकल्टी पण हाय असते आणि कट ऑफ पण त्यांचा कमी लागतो, कारण क्वेश्चनची लेवल ऑफ डिफिकल्टी एकदम क्वालिटी असते, चांगली असते. तर याच्यामध्ये जनरल आणि फायनान्स अवेअरनेस म्हणजे सिम्पली करंट अफेअर्स म्हणा, related to banking and finance. तर याच्यामध्ये पन्नास क्वेश्चन पन्नास मार्क्स आहेत. इंग्लिशचे तुम्हाला चाळीस क्वेश्चन चाळीस मार्क्स होतील. रिझनिंगचे तुम्हाला रिझनिंग आणि कॉम्प्युटर पन्नास क्वेश्चन साठ मार्क्स आहेत त्याला. रिझनिंग आणि कॉम्प्युटरचे पन्नास क्वेश्चन आहेत, पण याच्यामध्ये नव्याण्णव टक्के सगळे क्वेश्चन रिझनिंगचेच असतात, एखादा किंवा दुसरा क्वेश्चन कॉम्प्युटरचा येतो. आणि ह्याला वेटेज आहे साठ मार्काचा. आणि क्वांटचे तुम्हाला पन्नास क्वेश्चन पन्नास मार्क्स होते, म्हणजे हे सगळं प्लस केलं की एकशे नव्वद प्रश्न होतात आणि दोनशे मार्क्स होतात. आणि ह्याला पण अगेन सेक्शनल वेळ आहे, याला पस्तीस मिनिटं, जीएला ऍक्च्युअली जीएला पस्तीस मिनिटं लागत नाहीत जी मुलं, कारण करंट अफेअर्स वाचला की तुमच्या लक्षात येते की बाबा आपल्याला हे उत्तर येते का नाही. तर ह्या केसमध्ये याचा वेळ कमी करून बाकी सेक्शनमध्ये दिला असता तर याचा फायदा मुलांना झाला असता. पण मला म्हणायचं की इथं समजा तुमचा पंधरा वीस मिनिटामध्ये हा सेक्शन झाला तर रिमेनिंग वेळ तुम्ही अदर सेक्शनमध्ये वापरू शकताय का, तर याचं उत्तर आहे नाही. तिथं तुम्हाला शांत बसावं लागेल जोपर्यंत सेक्शन तो लॉक होत नाही, पुढे जात नाही. ठीक आहे. तर अशा पद्धतीने एकशे साठ मिनिटं वेळ आहे तुमच्याकडे. जीएला तुम्हाला पस्तीस मिनिटं, इंग्लिशला पस्तीस मिनिटं, रिझनिंगला पंचेचाळीस मिनिटं आणि क्वांटला तुम्हाला पंचेचाळीस मिनिटं, अशा पद्धतीने एकशे साठ मिनिटं वेळ आहे तुम्हाला. तर हे जर का तुमचं झालं की तुम्हाला ह्याच्यावरती तुमचं सिलेक्शन डिक्लेअर होतंय, मग तुमचे डीव्ही, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या सगळ्या गोष्टी होतात. आता पुढे जर समजा तुम्ही महाराष्ट्रामधून असाल तर तुमची एक्झामचं जी काही मीडियम ऑफ लँग्वेज आहे तर तुम्ही कुठले कुठले चूज करू शकता. तर एक्झाम तुम्हाला बाय डिफॉल्ट इंग्लिशमध्ये तर दिसतेच, क्वेश्चन तुम्हाला इंग्लिशमध्येच दिसणार, तर तुम्ही सेकंड लँग्वेज चूज करू शकता ट्रान्सलेटेड जी सेकंड लँग्वेज. तर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला हिंदी, मराठी, कोकणी निवडता येते. म्हणजे इंग्लिशमध्ये क्वेश्चन आहे समजा काही वेळा समजलं नाही, तुम्ही त्याचं ट्रान्सलेटेड भाषा बघू शकता मराठीमध्ये. तर फॉर्म भरते तुम्हाला विचारलं जाईल तुमची सेकंड लँग्वेज कुठली आहे, तुम्ही मराठी तिथं निवडू शकता किंवा हिंदी घ्या, कोकणी घ्या. तर महाराष्ट्रातली मुलं मराठीच निवडतील, म्हणजे तुम्हाला क्वेश्चन दोन लँग्वेजमध्ये दिसेल, इंग्लिशमध्ये दिसेल आणि मराठीमध्ये पण दिसेल. ओके, क्लिअर आहे. आता आपण पुढे जाऊया. तर हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर आता अगेन याच्यामध्ये काय काय महत्वाचं आहे बघा, बाकी टिपिकल I B P S ची ही जाहिरात आहे.
आता पुढे अजून याच्यामध्ये ज्या गोष्टी मी हायलाइट केलेल्या आहेत त्या काय काय आहेत बघा. तर हे लक्षात आलं असेल तर बाकी याच्यामध्ये मोस्ट ऑफ the सगळ्या गोष्टी मी कव्हर केले. आता सगळ्यात महत्वाचं आहे इथं अगेन फॉर्म फी किती आहे, एकशे पंच्याहत्तर आठशे पन्नास, जसं मी मगाशी अप्लाय केलं, सांगितलं तुम्हाला. ठीक आहे, ज्यामध्ये how to अप्लायमध्ये तुम्हाला I B P S वेबसाईटला जाऊन सगळ्या गोष्टी अप्लाय करायच्या आहेत. ठीक आहे, आता पुढे याच्यामध्ये जागा किती आहेत आपण हे जरा बघूया, कुठल्या राज्याला किती जागा आहेत, कारण ह्याची का जी काही कॉम्पिटिशन आहे ही स्टेट लेवलची असते, म्हणजे तुमचा कट ऑफ हा स्टेट लेवलचा लागतो. ठीक आहे, आता याच्यामध्ये बघा एकच मिनिट, तर इथे जे दिलेलं आहे स्टेट वाईज जागा आहेत ह्या सगळ्या तुम्ही बघू शकता इथे, जसं की युनियन टेरिटरी अंदमान आणि निकोबार दिले, तर याच्या टोटल जागा फक्त एकच आहे. तर असं आहे उदाहरणासाठी, तर महाराष्ट्राला जागा अराउंड पाचशे नव्वद आहेत, मी इथं हायलाइट केले दाखवेन तुम्हाला इथे. तर याच्या ज्या जागा आहेत टोटल महाराष्ट्र राज्यासाठी तर इथे दिलेत बघा, हम्म इथे मी हायलाइट केले बघा, तुम्ही बघू शकता इथे. येस, स्टेट ऑफ महाराष्ट्र. तुम्ही महाराष्ट्राला अप्लाय करणार असाल, महाराष्ट्राचे असाल तर महाराष्ट्रासाठी जागा किती आहेत, टोटल किती बँकांनी जागा डिक्लेअर केली बघा. तर टोटल अकरा मधल्या पाच वजा तुम्ही केला तर सहा बँकांनी जागा डिक्लेअर केलेत, एक दोन तीन चार पाच आणि एक बँकाने शून्य जागा म्हटले, म्हणजे कॅनरा बँकेला महाराष्ट्रामध्ये जागा नाही आहे. म्हणजे टोटल जर तुम्ही काउंट केलं तर पाचशे नव्वद जागा ह्या महाराष्ट्रासाठी आहे. आणि जिथं एन आर म्हटलेलं आहे, एन आर म्हणजे not reported, म्हणजे काही बँकांनी जागा रिपोर्ट केली नाही. जसं मी मगाशीच म्हटलं की I B P S आपल्या तारखेनुसार एक्झाम तर घेते, पण काही बँका आपल्या कामामध्ये बिझी असतात, तर ते नंतर म्हणतात की आम्ही तुम्हाला नंतर सांगतो की आम्हाला जागा किती पाहिजे, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने एक्झाम वगैरे घ्या. तर आता समजा प्रिलिम झाली तर प्रिलिमला जागा वाढणार नाही, तर ह्या केसमध्ये त्यांचा कट ऑफ जास्त लागतो, कारण अकॉर्डिंग टू जागा त्यांचा रेशोनुसार तो कट ऑफ लागतो, तर कट ऑफ हाय जातो. आणि मेन्स नंतर सडनली काही बँका जागा रिपोर्ट करतात की आम्हाला ह्या वर्षी एवढ्या जागा भरून घ्यायच्या, आम्हाला एवढ्या जागा द्या, आम्हाला एवढी मुलं द्या, आम्हाला एवढी मुलं द्या वगैरे वगैरे. अशा पाच बँका त्यांनी जागा डिक्लेअर केल्या आहेत. कुठल्या कुठल्या बघा, एक आहे बँक ऑफ बडोदा, एक आहे बँक ऑफ महाराष्ट्र, एक आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया, एक आहे इंडियन, एक आहे तुमची सॉरी एक आहे बँक ऑफ बडोदा जागा डिक्लेअर केलेली नाही, एक आहे बँक ऑफ महाराष्ट्राने जागा डिक्लेअर केलेली नाही आहे. अगेन त्याच्यानंतर एन आर एन आर वाला पॉईंट वाचू, युको बँकेने जागा डिक्लेअर केली नाही आणि युनियन बँक ऑफ इंडियाने पण जागा डिक्लेअर केली नाही. याच्यामध्ये युनियन बँक ऑफ इंडियाचं हेड ऑफिस मुंबईला आहे, युको बँकेचं हेड ऑफिस कोलकात्याला आहे, त्यानंतर इंडियन बँकेत चेन्नई यांचं हेड ऑफिस आहे, त्याच्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र पुण्याला हेड ऑफिस आहे यांचं, आणि बडोदाचं वडोदरा ज्याला गुजरात म्हणतो आपण हेड ऑफिस आहे त्यांचं. म्हणजे मला इथे काय सांगायचं आहे की ज्या बँकांनी जागा डिक्लेअर केलेल्या नाही त्यातल्या दोन तीन बँका जसे की Union Bank of India, Bank of Maharashtra, तर ह्या दोन बँका ज्या आहेत ह्या तर कम्प्लिटली यांचा बेस हा महाराष्ट्र आहे, हेड ऑफिस महाराष्ट्रामध्ये येतं, मुंबईमध्ये. एक Union Bank of India head office Mumbai आणि Bank of Maharashtra head office Pune, तर यांचा बेस महाराष्ट्र. यांचे जास्त करून सर्क्युलेशन आहे वेस्टर्न साईडला, म्हणजे महाराष्ट्र साईडला, ऑल इंडिया हे काम करतात, म्हणजे यांच्या जागा अजून वाढतात.
ओके, तर धरून चला की ह्या जागा पुढे जाऊन वाढणार आहेत, तर म्हणजे जे काही पाचशे नव्वद जागा तुम्हाला दिसतात ह्या डबल पण होऊ शकतात, डबलच्या आसपास जातील, म्हणजे अराउंड अकराशे तरी जागा ह्या महाराष्ट्र राज्याला होऊ शकतात. तर डेफिनेटली तुम्ही अप्लाय करा डोळे झाकून. आणि बरेच मुली तर असं म्हणते की सर प्रेफरन्स कसा द्यायचा फॉर्म भरते वेळी, कारण फॉर्म भरते वेळी तुम्हाला ह्या अकरा बँका दिसणार, तर तुम्हाला प्रेफरन्स विचारतात. उद्या तुम्ही सिलेक्ट झाला की तुमचं प्रेफरन्स कसा आहे, म्हणजे समजा तुम्ही पहिली बँकची निवडणार, तुमच्या रँकिंगनुसार तुम्हाला ती बँक मिळू शकते. आता ह्याचा अर्थ मग तुम्ही प्रेफरन्स कसं देणार बघा, तर याची बरीच उत्तरं असू शकतात. बरेच जण वेगवेगळ्या अँगलने सांगतात, बरेच जण म्हणतात सो जेवढ्या जागा जास्त आहेत त्या बँकेला पहिला प्रेफरन्स द्या. ओके, तर ह्याला बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन आहे. किंवा बरेच जण असे म्हणतात म्हणतात की ज्या बँकांमध्ये कामं कमी वाटतात अशा बँकांना प्रेफरन्स द्या, जसं की युको बँक वगैरे, तर आपल्याकडे त्यांचं सर्क्युलेशन कमी आहे, त्याच्या कम्पॅरेटिव्हली काम त्याच्याकडे कमी असतं. तर अशी पण मुलं आहेत जसं की अभ्यास करण्यासाठी वेळ गावतो म्हणतात आणि आमचं फ्युचरसाठी आम्ही सर इन्व्हेस्ट करू टाइम आमचा, असं बरेच विचार करणारी मुलं आहेत. आणि तुम्ही काही बँकांचं स्टेटस प्रोग्रेस बघा, ह्यानुसार पण अप्लाय करणारी बरीच मुलं असतात. जसं की याच्यामध्ये मी म्हणेन की अप्लाय करते तुम्ही युनियन बँक ऑफ इंडियाचं स्टेटस फार चांगलं आहे, गुडविल चांगलं आहे त्यांचं, बँक ऑफ बडोदाचं पण गुडविल चांगलं आहे, बँक ऑफ महाराष्ट्राचं पण गुडविल चांगलं आहे, बरोबर ना, पंजाब नॅशनल बँकेचं पण गुडविल चांगलं आहे. तर अशा तुम्ही बँका निवडू शकता ज्यांचं नाव चांगलं आहे, त्यांचा रिपोर्ट चांगला आहे, त्यांचा प्रोग्रेस चांगला आहे, त्यांचा प्रॉफिट चांगला आहे. तर ह्या बँकांमध्ये भविष्य पण चांगलं असतं, त्यांचं प्रमोशन म्हणा या सगळ्या गोष्टी, स्केल अँड ऑल वगैरे. आणि बाकी बँकांमध्ये पण काय वाईट आहेत वगैरे असं काही नाही आहे, तर सगळ्या बँका इथल्या चांगल्या आहेत, पण तुम्ही तुमच्या चॉईसनुसार जावा. तर अकॉर्डिंग टू त्यांचा प्रिव्हियस रिपोर्टनुसार तुम्ही जाऊ शकता, काय त्यांचा प्रॉफिट आहे वगैरे या सगळ्या गोष्टी बघून, किंवा त्यांचं स्टेटस काय, गुडविल काय वगैरे या बघून, किंवा ज्या जागा जास्त आहेत त्या बँकेला असं अप्लाय करणार सांगणारे पण बरेच जण आहेत. तर अशा प्रकारे पण बरेच मुले विचार करतात. किंवा ज्या बँकांमध्ये काम कमी आहे, कस्टमर बेस कमी आहे, मी अशा बँकांमध्ये अप्लाय करतो सर, कारण मला बँकेत राहायचं नाही म्हणतात बरेच जण, आणि एक दोन वर्षामध्ये मला अभ्यास करून आणखी चांगल्या सेक्टरमध्ये जायचं आहे, चांगला अभ्यास करून गव्हर्नमेंट वेगळ्या फील्डमध्ये. तर अशी पण मुलं आहेत. तर अशा मुलांना मी सजेस्ट करेन की म्हणजे इथं काम कमी आहे तुम्ही तिथं अप्लाय करा. तर तुम्ही तुमच्या माइंडसेटनुसार तुम्ही अप्लाय करू शकता. मी प्रत्येक बँकेचं हेड ऑफिस सांगतो तुम्हाला कुठे कुठे आहे, ज्यांचा बेस महाराष्ट्र आहे तुम्ही अशा बँकांना चूज करा ज्यांचं सर्क्युलेशन पण महाराष्ट्र साईडला आहे जास्त, ऑल इंडिया तर आहेच, पण तुम्हाला आसपास एरिया म्हणा, तुमचा जो एरिया आहे सिलेक्शन मिळण्याचे चान्सेस हाय असतात. आता याच्यामध्ये bank of Baroda head office आहे वडोदरा जे गुजरातमध्ये, bank of India Mumbai head office आहे यांचं, bank of Maharashtra head office पुण्याला आहे, कॅनरा बँकेचं हेड ऑफिस आहे बेंगळुरूला आहे, सेंट्रल बँक ऑफ इंडियाचं हेड ऑफिस आहे मुंबईला आहे, इंडियन बँकेचं हेड ऑफिस चेन्नईला आहे, इंडियन ओव्हरसीज बँकेचं हेड ऑफिस पण चेन्नईला आहे, पंजाब नॅशनल बँक आणि पंजाब अँड सिंध बँक यांचं हेड ऑफिस हे दिल्लीमध्ये आहे, युको बँकेचं हेड ऑफिस हे कोलकात्याला आहे आणि युनियन बँक ऑफ इंडियाचं हेड ऑफिस हे मुंबईला आहे. तर ठीक आहे, तर तुम्ही ह्या बेसिसवरती पण अप्लाय करू शकता. प्रत्येक राज्यांच्या जागा हा वेगवेगळ्या आहे. जसं की समजा मी म्हणतो महाराष्ट्राच्या बाजूला आता कर्नाटक आहे, तर कर्नाटकामध्ये किती जागा डिक्लेअर केली बघा, तर हे पण वाटलं आपण इथं बघू शकतो. ठीक आहे, आता कर्नाटकामध्ये जे जागा डिक्लेअर केलेल्या आहेत ह्या दिसत आहेत मला इथे टोटल चारशे सत्तावन्न. कॅटेगरी वाईज कुठल्या कॅटेगरीला किती जागा तुम्ही इथं बघू शकता. तुम्ही एखाद्या कॅटेगरीचे पर्सन असाल तर तुम्ही चेक करा की कुठल्या कॅटेगरीला कुठे जागा जास्त आहेत वगैरे. पण तुम्हाला अप्लाय करते वेळी त्या राज्याची भाषा आली पाहिजे, ही ध्यान असलं पाहिजे आणि हे लक्षात ठेवूनच तुम्ही अप्लाय करा. ठीक आहे, तर ह्या ज्या गोष्टी मला इथं सांगायला पाहिजे होत्या ह्या जवळजवळ मी सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं सांगितल्या. ओके, तर जरूर अप्लाय करते वेळी ह्या सगळ्या गोष्टींना विचारात घ्या आणि अप्लाय करा.
ओके, तर लवकरच आपण एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून भेटूया. मग तर तुम्हाला काही क्वेरी असतील तर नक्कीच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या गोष्टी नंबर्स वगैरे दिलेले आहेत, तुम्ही त्या नंबरला फोन करून वगैरे विचारू शकता. तुमचे काही अडचणी असतील तर तुम्ही त्या नंबर्सना कॉलही करा, नंबर पण दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये. आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय अगेन वाटत असेल की बोललं पाहिजे समजा, तर ह्या केसमध्ये तुम्ही कमेंट करा खाली, मी तुम्हाला त्याला रिप्लाय द्यायचा प्रयत्न करेन. ठीक आहे, तर तोपर्यंत आपण इथं थांबूया. Thank you.